करम जिसे पुकारे वो पहुंचे गंगा किनारे। न कर मैली तू गंगा, तन धोए मन तो गंदा। पलट के फिर नानी बोली बात और बहता पानी। मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए। जो चला गया वो लौट के फिर ना आए, तेरा कर्म ही है जो संग तेरे ही जाए। मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए। हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे गंगे हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे गंगे हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे गंगे हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे गंगे.
तुर्भे गावातील सलग चौदा वर्षाची जलपूजनाची परंपरा यंदाही दिमाखात आणि भक्तिभावाने पार पडली. माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत व माजी नगरसेविका विजया घरत यांच्या पुढाकाराने तुर्भे तलाव येथे पारंपरिक जलपूजन उत्सवाचे आयोजन करण्यात आले. या धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमाला तुर्भे गावातील ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद लाभला. विशेषतः महिलांचा सहभाग लक्षणीय होता. गावातील महिलांनी पारंपरिक वेशभूषेत डोक्यावर कलश घेऊन वाजत गाजत मिरवणूक काढली आणि जलदेवतेचे पूजन केले. या पूजनात साडी चोळीच्या ओटी भरून जलदेवतेला साकडं घालण्यात आलं. तर सर्वांनी आपल्या कलशातील पाणी तलावात सोडत गावच्या सुख समृद्धी व कृपेची प्रार्थना केली. या उपक्रमातून तुर्भे गावात एकात्मता, परंपरा आणि सामाजिक बांधिलकी जपली गेली. सलग चौदा वर्ष अखंडपणे चालणारा हा उपक्रम रामचंद्र घरत यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांचा परिणाम आहे. यावेळी कार्यक्रमात भारतीय जनता युवा मोर्चा प्रदेश सचिव राज घरत आणि युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष संकेत पाटील हे देखील उपस्थित होते. Navi Mumbai माजी भाजप जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत यांच्या माध्यमातून ग्रामस्थांनी आणि महिलांनी एकत्र येत परंपरा जपण्याचा व संस्कृतीचा अभिमान बाळगण्याचा संदेश दिला.
संपूर्ण भारतामध्ये असे जलपूजन, कलशपूजन होतात. पवित्र श्रावण महिन्याचा हा औचित्य साधून प्रत्येक ठिकाणी तलाव असतील, धरणं असतील, नद्या असतील, भरभरून वाहत आहेत आणि मग या दिवशी कलशपूजन आणि जलपूजन करणं ही आपली संस्कृती आहे आणि ते आम्ही जोपासतोय. दोन हजार अकरामध्ये हा तलाव पूर्णपणे आम्ही सुखा केल्यानंतर इथे सप्ताहस्त्र पूजा, देवींची पूजा आम्ही केली होती. साधारण चार ते पाच तास आतमध्ये पूजा केली. त्याच्यानंतर दोन हजार बारापासून दोन हजार बारापासून सातत्याने आम्ही दरवर्षी ह्या महिन्याच्या ह्या तारखेला श्रावण महिन्यात आम्ही जलपूजन आणि कलशपूजन हा कार्यक्रम करतो. याच्या अगोदरचा तसा इतिहास, ह्या तलावाचा इतिहास साधारण शंभर वर्षाचा आहे. लोकांच्या श्रमदानातून हा तलाव तयार झालेला आहे आणि त्यावेळेला पाण्याची गरज भाग भागवण्यासाठी या तलावाचं उत्खनन करून आमच्या ग्रामस्थांनी ते केलं. बऱ्याच वर्षापासून इथे बरेच अघटित घटना घडायच्या, काही लोक बुडून मृत्युमुखी पावायचे. मग हे नेमकं आमच्या ध्यानामध्ये आलं, आम्ही सप्तास्त्र पूजेची पूजा केली, यज्ञ केलं आणि त्यांना त्यांची शांती केली. आणि मग त्या माध्यमातून दरवर्षी आम्ही सप्तास्त्रांच्याच पूजेच्या माध्यमातून इथे कलशपूजन आणि जलपूजन करत असतो. सलग चौदा वर्षही आहे हे आम्ही राबवत असतो. आमच्या या ज्या भगिनी आहेत या भगिनी यासाठी उत्सुकता असतात आणि या भगिनीच्या माध्यमातून आम्ही तलावाला आज पाणीमय जल, आपला जलमय दूध असं अर्पण केलेलं आहे आणि हे पुढे अविरत चालू राहील. मला आठवतं की पाच सहा वर्षापूर्वी आम्ही पूजन करत असताना, दूध टाकत असताना देवीचं मुकुट देखील तलावामध्ये आलं होतं आणि अशा प्रकारचा आशीर्वाद या तुर्भ्यावर आमच्या गणोबा मंदिराचं तर आहेच आहे, रामतोरू माता आहे, हनुमानाचं मंदिर आहे, इथे सारमाई मातेचं मंदिर आहे, इथे शीतला देवीचं मंदिर आहे, मरियाईचं मंदिर आहे आणि खूप मोठी आमच्यावर त्यांचा आशीर्वाद आहे. या तलावाचं आपण रेखाटन केलं तर इथं चांगले पंच असे वृक्ष आहेत, वड आहे, पिंपळ आहे, इथे दुर्व्याचं झाड, इथे शंकराचे बेलाचं झाड आहे. अशा प्रकारचे पाच असे जे विविध जे लोकउपयोगी आणि ज्यांना आपण देव समजतो अशा प्रकारची झाडं देखील ते आपोआप कित्येक वर्षापासून आहेत. आणि म्हणून आम्हाला ह्या तलावाचा अभिमान आहे आणि ह्या तलावाच्या माध्यमातून आम्हाला काही अघटित घटना घडू नये म्हणून त्यांची पूजा ही दरवर्षी आम्ही करत असतो आणि करत राहू. आणि ह्या लोकांना सुखसंपत्ती कशी मिळेल, या लोकांच्या याच्यापासून लोकांना सुख कसं मिळेल, ह्याच हाच आमचा या माध्यमातून उद्देश असतो. मी तुर्भ्याच्या ग्रामस्थांना विनंती करेन की सगळं चाललेलं जे आहे, ही जी पूजा अर्चा आहे ही फक्त ना फक्त आपण तुर्भ्यांच्या लोकांसाठी करतोय की त्यांना ह्या तलावामधून काही अघटित घटना न घड घडत काहीतरी सुख शांती मिळावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आजची पूजा. हा वाजत गाजत आम्ही साधारण आमच्या घरापासूनच ते कळस घेऊन आमच्या सगळ्या भगिनी नाचत अतिशय उत्साहाने बँड वाजवत असे अतिशय उत्साहाने हे कळस पूजनासाठी येतात आणि भरभरून इथं आल्यानंतर ते पूजेच्या माध्यमातून तलावाची पूजा करतात. एक स सप्ताहाश्रय देवींची पूजा करण्याचा त्यांचा जो मानस आहे तो आम्ही दरवर्षी पूर्ण करतो, याचा देखील आम्हाला आनंद आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया जवानचा रिपोर्ट, Navi Mumbai.